नमस्कार. आमदार अर्जुन खोतकर यांनी आज विविध विकास कामांचा शुभारंभ केला. यावेळी बोलत असताना त्यांनी विकास निधी आणि श्रेय लाटण्याच्या मुद्द्यावरून माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यावर टीका केली आहे. नेमकं खोतकर काय बोललेत पाहूया.
श्रेय घ्यायचा प्रयत्न करू लागले. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आपण माझ्यावरती विश्वास टाकल्यानंतर या पहिल्याच टप्प्यामध्ये जवळपास आपण 68 कोटी रुपये जालना शहराच्या विविध विकास कामासाठी या ठिकाणी माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या सहकार्याने आपण हा एवढा निधी, मला असं वाटतं की राज्यामधल्या 20 दिवसामध्ये अशफाकभाई 68 कोटी रुपये आणणारा मी पहिला आमदार असेल की आपल्याला हे 68 कोटी रुपये या ठिकाणी प्राप्त झाले. आणि आपण बघताय की प्रत्यक्ष कामाला सुरुवातही झालेली, फक्त मंजूर नाही केले. काही लोक खोट्या प्रेस घेतात आणि सांगतात की 100 कोटी मंजूर, आणि आता काही राहिलंच नाही तर कसं काय होईल बाजारवाडी?
तर मित्रांनो, जालना शहरातील, जिल्ह्यातील, त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरातील चालू आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.